रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण श्यामसुंदर महाराज सोन्नर. आज तीन महत्वाचे योगायोग जुळून आलेले आहेत. एक, देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. दोन, गोकुळाष्टमी अर्थात कृष्ण कृष्ण जन्माचा उत्सव आहे. आणि तीन, ज्या वारकरी संप्रदायाचे आम्ही सर्वजण पाईक आहोत, त्या वारकरी संप्रदायाचा पाया घालणारे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचा 750वा जन्मोत्सव आज साजरा होतो आहे सगळीकडे. आणि म्हणून या तिन्ही उत्सवाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आज मी कृष्ण जन्माचं कीर्तन करण्यासाठी सातारा जिल्ह्यातील रहिमतपूर तालुक्यातील अपशिंगे या गावामध्ये आलेलो आहे. आज रात्री मला गोपालकृष्णाच्या जन्मावर कीर्तन करायचं आहे आणि मग आपोआपच इथे आल्यानंतर गोपालकृष्णाच्या जन्माच्या संदर्भात आणि एकंदरच गोपालकृष्णाच्या चरित्रासंदर्भात विचार करायला लागलो. खरं तर भगवंताचे अनेक अवतार आम्ही मान्य केलेले आहेत, त्यात गोपालकृष्णाचा आठवा अवतार आहे. पण भगवंताच्या इतर अवतारामध्ये आणि भगवान गोपालकृष्णाच्या अवतारामध्ये काय वेगळेपण आहे असं मी शोधण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला इतर अवतारापेक्षा गोपालकृष्णाचं चरित्र हे खूप वेगळं दिसलं. ते प्रॅक्टिकली माणसाला आनंदी कसं जगता येईल आणि त्यासाठी वेळोवेळी काय करावं लागेल याच्या गोष्टी कृष्ण भगवंतांनी केलेल्या दिसतात. आता वेगवेगळ्या अवतारातलं आणि भगवान गोपाल कृष्णातलं चरित्र काय वेगळं आहे, त्यातलं काय वेगळेपण आहे, ह्या दुसऱ्या अवताराच्या बरोबर मी तुलना नाही करणार. पण जे हे वेगळेपण आहे त्या वेगळेपणाचा समाजहितासाठी कसा उपयोग होऊ शकतो, समाजासाठी त्यांच्या जीवनामधले कोणते प्रसंग उपयुक्त आहेत, त्यांच्या जीवनामधल्या ज्या कथा आहेत त्या कथामधून समाजाने काय संदेश घ्यावा, अशा प्रकारचं काही मानता येईल का याचा मी प्रयत्न करणार आहे. विशेषतः भगवान गोपाल कृष्ण हे अवतारी असले तर त्यांनी अनेक वेळा देवाविरुद्ध बंड केलेला आहे.
आणि मग या बंडाची कथा मी आज पहिल्यांदा देवाचा राजा असणाऱ्या इंद्राविरुद्ध कसं बंड केलं आणि त्याच्यातून समाजाने काय संदेश घ्यावा ही कथा सांगणार आहे. पण यापूर्वी आवाहन केल्याप्रमाणे संत साहित्यातील आपल्या परंपरांच्या मधील या कथा आपल्यासमोर सांगून त्यातून समाजाने काय घ्यावं याबद्दल वेळोवेळी मी आपल्याशी संवाद साधणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न आणि संविधान या संदर्भातल्या काही महत्त्वाच्या मुद्द्यावर त्या त्या प्रसंगाच्या वेळी आपल्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि म्हणूनच आपण हे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, स्वतः ऐका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो. भगवान गोपाल कृष्णाच्या जीवनातील देवाचं बंड ही मालिका मी आजपासून सुरू करतो आहे. त्यातलं पहिलं बंड आहे इंद्राविरुद्ध केलेलं बंड. गोपालकृष्ण नंदराजाच्या घरी वाढत होते, रांगत होते, खेळत होते. कसे रांगत होते वर्णन केले. तळवे तळहात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत असे रांगणारे भगवंत थोडे मोठे झाले, चालू लागले. आणि एक दिवशी त्यांच्या लक्षात आलं की घरात खूप धावपळ चालू आहे, काहीतरी उत्सवाची तयारी चालू आहे. मग गोपालकृष्णाने आपली आई असणारी यशोदा मातेला विचारलं, आई आपल्या घरात एवढी धावपळ कशाची चालू आहे ग? आई म्हणाली, बाळा आज मला त्रास देऊ नको, आज आपल्या घरी नव्हे आपल्या गावामध्ये सर्व घरी इंद्राची पूजा होणार आहे. इंद्राची? कोण आहे इंद्र? तू लहान आहेस अजून, तुला नाही कळणार, तुला मोठं झाल्यानंतर कळेल. असं जसं आपल्या आताच्या या उत्तर देतात तसं यशोदा मातेने कृष्णाला उत्तर दिलं की तू लहान आहेस, तुला कळायला वेळ लागेल, तू मोठा झाल्यास कळेल. नाही नाही, पण आई सांग ना कोण आहे इंद्र? त्यावेळेला आईने सांगितलं, अरे सर्व देवाचा राजा इंद्र आहे आणि म्हणून आपण त्याची पूजा करतो. सर्व देवांचा राजा इंद्र आहे. पण सर्व देवांचा राजा असणाऱ्या इंद्राची आपण पूजा करतो तर त्यांचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काय उपयोग असतो, तो आपल्याला कसा उपयुक्त ठरतो? मी आता एवढाच झालेलो आहे, फार मोठा नाही, पण मला कधी आपल्या जीवनामध्ये इंद्राचा काही संबंध आलेला दिसत नाही, मग त्याची पूजा का करायची? अरे बाबा आपली परंपरा आहे, परंपरा असली तर ती परंपरा का चालवायची? आई हे मला कळलं पाहिजे. आई कामात होती, यशोदा माता कामात होती. म्हणजे बाळा हे असले काही प्रश्न मला विचार नको, जा आणि तुझ्या बाबांना विचार. असं म्हटल्याप्रमाणे कृष्ण धावत धावत नंदराजाकडे गेले. तेही इंद्राच्या पूजाच्या तयारीमध्ये होते, आपल्या सर्व सहकाऱ्यांना आदेश देत होते. कृष्ण भगवंत गेले आणि विचारलं, नंद बाबा, बाबा आज आपल्या घरात इंद्राची पूजा आहे म्हणे, आपल्या गावात सगळीकडे इंद्राची पूजा आहे म्हणे. नंदराजा म्हणले, हो बाळा, आज इंद्राची पूजा आहे. बाबा, इंद्राची पूजा का करायची? आपली परंपरा आहे. परंपरा आहे, पण आपल्या जीवनामध्ये इंद्राचं काही योगदान दिसत नाही, मग त्याची पूजा कशाला करायची? अरे परंपरा आहे. भगवान गोपाल कृष्ण म्हणतात, जर कृष्ण ते इंद्र आपल्या जीवनामध्ये काही उपयुक्त ठरत नसेल तर मला वाटतं आपण इंद्राची पूजा बंद केली पाहिजे. मग कुणाची करायची? इंद्र आपल्या जीवनामध्ये उपयुक्त ठरत नाही, मग कोण आपल्या जीवनामध्ये उपयुक्त ठरतो? भगवान गोपाल कृष्ण नंदराजाला विचारतात, नंदबाबा आपल्या गाई कुठे चरतात? म्हणे गोवर्धन पर्वतावर चरतात. मग गोवर्धन पर्वतावर आपल्या गायी चरतात, त्या चाऱ्यावर आपल्या गाई गोरे, आपले सर्व गोवंश हा मजबूत होतो, त्यातून आपल्याला दही मिळतं, त्याच्यातून आपल्याला दूध मिळतं आणि त्या दह्या दुधावर आपला उदरनिर्वाह हा चालतो. इंद्राच्या पेक्षा आपल्याला गोवर्धन उपयुक्त आहे, म्हणून आपण गोवर्धन पर्वताची पूजा करू. असं म्हटल्यानंतर नंदराजाला पटलं आणि मग नंदराजा म्हणाले, ठीक आहे, गोवर्धनाची पूजा करू. मग भगवंताने आपल्या सगळ्या गोपाळांना आधी संदेश दिला की आपल्याला यावर्षी इंद्राची नाही पूजा करायची, मग गोवर्धनाची पूजा करायची. गोवर्धनाच्या पूजेला सर्व गेले. इंद्राला कळलं, इंद्र रागावला आणि इंद्र रागावल्यानंतर आपली पूजा बंद केल्यामुळे या गोपाळातल्या लोकांना धडा शिकवला पाहिजे म्हणून त्याने भरपूर पाऊस पाडला. पाऊस सुरू झाला, नदी नाले भरून वाहू लागले, गोपाळ वाहून जाण्याची भीती निर्माण झाली, गायी वाहून जाण्याची भीती निर्माण झाली. त्यावेळेला गोपाल कृष्णाने सर्व गोपाळांना आश्रय देण्यासाठी गोवर्धन पर्वत उचलायला सांगितलं आणि मग सर्व गोपाळांनी तो गोवर्धन पर्वत उचलला. त्याला भगवंताने एक बोट लावलेलं होतं. पर्वत उचलला, भगवंताचं एक बोट आहे, सर्व गोपाळांच्या काट्या आहेत धरलेल्यावर, कोणी हाताने जोर दिलेला आहे. असा त्या सगळ्या पर्वताचा उचलला, सगळ्यांना आश्रय मिळाला. आणि एकदा एखादी व्यवस्था सुस्थितीत आली की मग त्याच्यामधलं कोणाचं काय योगदान आहे याचा शोध सुरू होतो. पेंद्या वाकड्या बोबड्या एकमेकाकडे बघत होते, कोण जास्त उंच उचलतंय, कोण जास्त जोर लावला. त्यावेळेस सगळ्याच्या लक्षात आलं, अरे आपण हाताने असा तोलून धरलाय पर्वत, आपण काही काठ्याने तोलून धरलाय पर्वत, आणि या कृष्णाने एकच बोट लावलंय, याचा काही आपल्याला उपयोग नाही, एका बोटाने किती उचलणार आहे. आणि म्हणून पेंद्या म्हणाला, कृष्णा अरे आम्ही एवढा जोर लावलाय, आम्ही एवढी ताकद लावली आहे आणि तू फक्त एकच बोट लावतोस, तुझा एक बोट लावल्याने काही परत उचलणार नाही.
तुला फार वाटत असेल तर तुझं हे बोट काढून घे. असं म्हटल्यानंतर भगवंताने थोडंसं बोट खाली घेतलं आणि ते बोट खाली घेतल्याबरोबर तो पर्वत खाली यायला लागला. पुन्हा भगवंताने आपल्या गोपाळांच्या संरक्षणासाठी पुन्हा बोट लावला आणि पर्वत तोलून धरला. आता याच्यामधून आपल्याला समाजामध्ये काय संदेश घ्यायचा आहे की समाजामध्ये काम करत असताना एखादा माणूस पुढे आहे असं दिसतं, सर्वजण काम करतात, तो फक्त आदेश देतो असं आपल्याला वाटतं आणि हा काहीच काम करत नसेल आणि नुसता आदेशच देत असेल तर हा आपल्यामध्ये कशाला पाहिजे, त्याच्यापेक्षा याला काढून टाका, याच्याशिवाय आपण काम करू. अशा प्रकारचा काही वेळेला लोकांच्या मनामध्ये भाव तयार होतो. पण असा सर्वांना जोडून ठेवणारा एखादा दुवा सुद्धा त्या कार्यासाठी महत्वाचा असतो. आणि म्हणून गोपालकृष्णाने हा संदेश जावा यासाठी हे मिथक केलेलं आहे. बरं, दुसरं काय केलं त्याने? आपल्यामध्ये ताकद होती, आपण अवतारी पुरुष होतो, आपण भगवंत होतो, म्हणून एकट्याच्या हातावर नाही पर्वत तोडून धरला, त्याला सर्व गोपाळांची मदत घेतली. का मदत घेतली? कारण सर्वांची मदत घेतली, सर्वांनी त्याला हात लावला तर सर्वांना असं वाटतं की या कामामध्ये माझं योगदान आहे, हे काम माझं आहे आणि माझं हे काम मला टिकवलं पाहिजे, मी याचा भाग आहे. अशा प्रकारची लोकांच्या मनामध्ये सुद्धा आत्मविश्वास निर्माण व्हावा यासाठी भगवंताने सर्वांना बरोबर घेतलं. किंबहुना एखादं काम पुढे जायचं असेल तर त्यात सर्वांचा सहभाग असला पाहिजे, हा संदेश सुद्धा गोपालकृष्णाने दिलेला आहे. म्हणजे पुढे जाणाऱ्या माणसाला वाटू नये हे फक्त माझ्यामुळे होतं आणि जे बाकीचे काम करतायत आणि सर्वांना धरून ठेवणारा माणूस आहे त्या बाकीच्यांना वाटू नये की हा नसला तर आपलं काही चालणार नाही, त्या दोघांनाही एकमेकाची गरज असते. हा संदेश सुद्धा गोपालकृष्णाच्या या चरित्रातून आपल्याला मिळतो. आणि म्हणून भगवंताने हा गोवर्धन उचलण्याचा जो प्रसंग आहे तो आपल्या कृष्णाच्या चरित्रामधून आपल्याला संदेश मिळतो. दुसरं काय मिळतं की आपल्या ज्या प्रथा परंपरा आहेत त्या प्रथा परंपराची आपण वेळोवेळी चिकित्सा केली पाहिजे आणि त्या प्रथा परंपरा आता जर कालबाह्य झाल्या असतील तर त्याला आपण नवे पर्याय दिले पाहिजेत. गोवर्धनाच्या पूजेच्या अगोदर गोकुळामध्ये इंद्राच्या पूजेची परंपरा होती, पण इंद्राच्या पूजेच्या परंपरेनं इंद्र आपल्याला उपयोग ठरत नाही, त्या परंपरेचा आपल्याला उपयोग नाही, तर त्याच्या बदल्यामध्ये गोवर्धनाची पूजा करा, म्हणजे निसर्गाची पूजा करा, पर्यावरणाची पूजा करा, पर्यावरणाचं रक्षण करा, अशा प्रकारचा संदेश सुद्धा या माध्यमातून भगवंताने दिलेला दिसतो. आणि हा संदेश आज गोकुळाष्टमीच्या निमित्ताने आपण सर्वांनी अंगीकारावा.
पुढेही आपण वेगवेगळ्या देवाविरुद्ध भगवंतांनी केलेलं बंड पाहणार आहे आणि त्या बंडाचं समाजामध्ये कसं उपयोग आहे, त्याच्यातून आपण काय संदेश घेतला पाहिजे याची आपण मांडणी करणार आहोत. आजच्या भागात इथंच थांबूया. रामकृष्ण हरी.